श्री स्वामी समर्थ. मित्रांनो आणि मैत्रिणीनो, गरिबी हा मानवजातीसाठी एक शाप आहे. तथापि वैयक्तिक भाग्य गरिबीमुळे लोकांना दुःख सहन करण्यास भाग पाडते. श्री स्वामीजींनी अनेक भक्तांवर आपली दयाळू कृपा करून त्यांना गरिबीतून मुक्त केले आहे आणि त्यांना भक्तीच्या सद्गुणी मार्गावर नेले आहे. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे होते, तेव्हा बसाप्पा तेली नावाच्या एका गरीब माणसाने भक्तिपर सेवा सुरू केली. श्री स्वामीजी जंगलात फिरत असत आणि बसाप्पा तेली त्यांच्या मागे भक्तिपर सेवा करत असत. बसप्पाची पत्नी रोजंदारीची छोटी मोठी कामे करून उदरनिर्वाह करत होती. असेच काही दिवस गेले. एकदा श्री स्वामीजींना बसप्पांवर दया आली आणि त्यांनी त्यांची दयाळू कृपा दाखवली. श्री स्वामीजी त्यांना कठावन गावाच्या जंगलात घेऊन गेले. तोपर्यंत सूर्य मावळला होता आणि जंगलात हजारो साप फिरताना दिसले. श्री स्वामीजींनी बसप्पांना सांगितले, तुम्हाला हवे तितके साप घ्या, घाबरू नका. बसप्पा भीतीने थरथर कापू लागले. शेवटी थोडे धाडस करून आणि श्री स्वामीजींचे नाव घेत बसप्पांनी जवळजवळ दोन फूट लांबीचा एक साप पकडला. तो कापडाच्या तुकड्यात गुंडाळला आणि आपल्या काखेत धरला. श्री स्वामीजी म्हणाले, तुमच्या काखेत जे काही आहे ते तुमच्यासोबत घ्या आणि तुमच्या मुलांसह आनंदाने जीवन जगा. आता घरी जा. बसप्पा घरी परतले. बसप्पांनी आणलेले गठ्ठे पाहून त्यांची पत्नी खूप आनंदी झाली. बसप्पांनी उचललेले सापाच्या आकाराचे सोने तिला सापडले. बसप्पाची गरिबी दूर झाली. त्यांचे कुटुंब खूप आनंदी झाले. बसप्पा श्री स्वामीजींच्या कमळचरणी आपली भक्तिपूर्ण सेवा करत राहिले. ते दरवर्षी श्री स्वामीजींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जात राहिले.